ग्रामीण भाग म्हटलं की सर्वात आधी आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे शेती आणि आपल्या सामान्य बळीराजाचं कष्टाळू जीवन. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेती हा एकच आर्थिक नफा कमवण्याचा पर्याय होता, परंतु दोन वेळच्या भाकरीची देखील चिंता आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाल्याने शेतकऱ्याने शेतीसोबतच पर्याय म्हणून पशुपालन व्यवसायाकडे वळण्याला प्राधान्य दिलं होतं. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्याला नियमित रोख उत्पन्न देणारा व्यवसाय ठरला होता. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपणा सर्वांचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी हार्दिक स्वागत करते. शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय म्हणून पूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याला आता दुप्पट नफा होईल असं वाटतंय. याला कारण देखील तसंच आहे. शेतीसोबतच पशुपालन व्यवसाय या पार्श्वभूमीवर सरकारने अलीकडेच एक मोठा निर्णय घेतला आहे आणि तो म्हणजे पशुपालनाला कृषी दर्जा प्रदान करणे. या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील सुमारे पंच्याहत्तर लाख पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा थेट लाभ होईल असे वाटते. मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय घेण्यात आला असून आपले महाराष्ट्र राज्य हे पशुपालन व्यवसायातला कृषी दर्जा मिळालेले पहिलेच राज्य ठरले आहे. यामुळे आता पशुपालन व्यवसायासाठी देखील आर्थिक सवलती, कर्ज सुविधा, प्रशिक्षण, विमा आणि थेट बाजारपेठ उपलब्ध होऊन नवनवीन संधी उपलब्ध होईल असे वाटते. आता तुम्हीच म्हणाल की सरकारने असा निर्णय घेण्यामागचा हेतू तरी काय आहे? सांगते. शेतकरी बंधूंनो, आपल्या पूर्वजांपासून आपल्या घरामध्ये शेती, पशुपालन करणे किंवा कोंबड्या पाळणे ही परंपरा चालत आली होती. मात्र अजूनही पशुपालन व्यवसायाला शासनाच्या धोरणामध्ये फारसं महत्त्व मिळालं नव्हतं. परंतु अलीकडच्या काळात हाच व्यवसाय उत्पन्न निर्मितीचं साधन बनला असून येणाऱ्या काळामध्ये या व्यवसायांना अधिक आर्थिक नफ्यासाठी चालना मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, असं राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. एखाद्या शेतकऱ्याला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्याच्याकडे त्याच्या शेतीच्या आधारावर किंवा पिकांच्या निकषानुसार सबसिडी आधारित केली होती. आता या निर्णयामुळे गाई आणि म्हशी पालन करणाऱ्या व्यक्तीलाही कृषी व्यावसायिक म्हणून हक्क आणि सवलती मिळणार आहेत. सोबतच ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर जास्त करून महिला शेतकरी दुग्ध व्यवसायांची कामे करताना आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे या निर्णयाने महिलांना देखील बँकेतून थेट कर्ज, स्वयंसहायता गटांना अनुदान आणि दुग्ध संघाशी व्यवहार करण्याची एक प्रकारची संधी मिळेल. आतापर्यंतचा शेतकरी फक्त दूध डेअरीला घालायचा, परंतु याचा जास्त करून जो फायदा आहे तर तो दूध संघांनाच होत होता. आता मात्र आपला शेतकरी या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल असे वाटते. या निर्णयामुळे पशुपालकांना देखील पंतप्रधान कृषी सिंचन योजना, अटल भूजल योजना, पशु आरोग्य अभियान योजना, राष्ट्रीय पशुधन विकास योजना यांसारख्या योजनांमध्ये देखील पशुपालकांना यामध्ये सहभागी होता येईल. परंतु आखलेल्या या योजनेसाठी कितपत अंमलबजावणी होईल याकडे मात्र सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. हा निर्णय नक्कीच फायद्याचा ठरेल असे म्हणत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या निर्णयाचे स्वागत केले आहे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय कितपत शेतकरी आणि पशुपालकांना फायद्याचा ठरेल की सरकार फक्त शेतकऱ्यांना स्वप्न दाखवून आशेवर ठेवत आहेत? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तसे बाकी आपल्या पशुपालक शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.